तुमचे सर्वांचे स्वागत आहे. सकाळी फराळ केला आज गुरुवार होता आणि laxmi व्रताचे व्रतसुद्धा होते. स्प्राऊट माझे थोडे संपले होते, तर उद्यासाठी लागणार होते, तर ते करायला मी ठेवले. आज 19चे सॉन्गसुद्धा माझ्या मनासारखे नव्हते आणि एखादा मूवीसुद्धा माझ्या मनासारखा नव्हता, पण ते पाहतच एखादा मूवी लावूनच मी माझं स्टिचिंगचं काम आवरलं. दुपारच्या पुढे मी थोडे गुलाबजामुन करायचे होते आज, ते माझं काम होतं जे की काकांना हवे होते, <laughs> तर ते आवरून घेतलं. <laughs> गाणी लावले होते मी, तर ते गुणगुणतच मी आवरले. त्यात आज गुरुवार होता, फुले घेऊन आले होते मी सकाळी आणि त्याचं हार करायचं होतं. गरम गरम कॉफी पीत पीतच मी ते सगळं आवरलं. आणि हा होता गाठीचा हार, जो की मला माझ्या मम्मीने शिकवला होता, जो की कळसासाठी लागणार होता. त्यानंतर दुपारी आवरून झुंबा करून घेतला आणि त्यानंतर संध्याकाळी लक्ष्मी व्रताचे जे व्रत होते त्याची तयारी चालू केली. किती छान बसला होता बघा, मस्त झाला होता.
देवीची कहाणी. द्वापर युगाची अधिष्ठात्री, सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी. पुनर्जन्म झाला. स्त्री जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळलं.
चिमणी माझी वाचते हे व्रताचं पुस्तक दरवर्षीच, तर तिच्याकडेच असतं हे आणि आम्ही ऐकतो.
भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला.
अशी छानपैकी सगळी पूजा आवरून घेतली आणि त्यानंतर आम्ही सर्वजण मिळून आरती केलो.
ऐश्वर्यात.
करवीरपुरवासिनी सुरवर मुनिमाता गृहवरदायिनी.
श्रद्धेने केलेल्या अशा पूजेत सौख्य नांदतं असं म्हटलं जातं. सो श्रद्धेने सगळे करा. चला, असा होता आजचा दिवस. कसा वाटला नक्की सांगा. सबस्क्राईब करा. Bye bye.